स- जय सकरोबा खाड्याचापाडा ह्याचा आयोजन पूर्ण असणार आहे. फाटी आपली जवळजवळ साडेपाचशे पावलांची आहे. पल्ल्याला बैला बैलांसाठी व्यवस्थित असं आहे आणि धूरला मेन धूल धूल वगैरे उडणार नाही आहे. फा फाटी एकदम अशी रोलर वगैरे मारून व्यवस्थित केलेली आहे.
अ, मित्रांनो, फाटीची देखील तुम्हाला व्हिडिओ साईडला मी लावून देतो. अ, जरी फाटी इथनं थोडी शॉर्ट दिसत असली तरी ती व्हिडिओमध्ये तुम्हाला क्लिअर दिसेल. फाटी खूप लांब आहे, फक्त सरळ पल्ला आहे त्यामुळे दिसून नाही. दादा काय बोल?
हो बरोबर. फाटी कशी माहिती आहे का, मैदान एकदम प्लेनमध्ये आहे, त्यामुळे असं वाटतं का फाटी शॉर्ट आहे, पण जेव्हा बैल पळते तेव्हा समजतं का फाटी लांब आहे म्हणून.
सगळं ती.
अफवा आणि काही जरा अफवा पसरलेले आहेत, असे कोणत्याही अफवा बली करू पडू नका, कारण का आम्ही जी परमिशन शासनाची रीतसर परमिशन घेऊन आलेलो आहे काल, ती टाकलेली आहे आपण तशी ग्रुपला.
मित्रांनो बघू त्या बघा त्यांनी पेपर देखील टाकलेले आहेत ऑफिशियली. मैदान येण्यासाठी जवळचा रस्ते वगैरे कसे काय नियोजन असणार?
हे बघा, आता बदलापूर आणि अंबरनाथ साईडचे जे गाडी मालक येणार आहेत त्यांनी ह्या आपलं पाषाणा मार्गे आले, वांगणीतनं घुसा, वांगणीतनं आले का पाषाणामधनं यायचे, पाषाणामधनं आलं का खाड्याचापाडा आला का लगेच त्यांना रस रस्ता आहे तिथनं. परत कर्जतवरनं येणारी गाड्या आहेत त्यांना मानिवली गावातनं पण रस्ता आहे, पुढून परत वनलक्ष्मीमधनं पण रस्ता आहे. मुरबाड साईडनं जर गाड्या येणार असतील तर त्यांच्यासाठी आपला हा जो कलम वांगणी रोड आहे तो पण व्यवस्थित त्यांच्या.
अ, या ठिकाणी जेव्हा मैदानाचा बॅनर आहे त्याच्यावरती या मैदानाची लाईव्ह Location टाकली जाणार आहे.
आता आता लाईव्ह Location टाकलेली आहे ग्रुपला, कोणाला अडचण असेल तर कॉल करा आम्हाला.
लाईव्हचं नियोजन कसं काय असणार काय?
लाईव्ह आपला के टी सी लाईव्ह असणार आहे,
अ, आणि व्यवस्थितरित्या लाईव्ह वगैरे सेटअप केला आहे कसं?
सेटअप केलेलं आहे सर्व व्यवस्थित.
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी आपल्या मित्राचं देखील स्टॉल आहे. दादा नमस्कार, उद्या काय नियोजन असणार भोजना तुमच्या इथे?
नमस्कार. आपले डाल, वजडी, मुंडी, भाकरी, चिकन हे सर्व असणार. बिसलरी सर्व भेटणार आपल्या इथे.
अ, मित्रांनो पाहू शकता मैदानाच्या एकदम राईट साईडला ना आपल्या भाऊचं दुकान आहे. या ठिकाणी नक्कीच या आणि अ, खूप चांगलं असं जेवणाचा आस्वाद घ्या. या ठिकाणी आपल्या भावाचं दुकान आहे, अजून मांडायला लावलेलं आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, एक अ, उद्याच्या दिवशी ना एक भव्य दिव्य असं आयोजन नियोजन पाहण्यात येतं, त्याबद्दल थोडी माहिती द्या ना.
उद्याचं मैदान हा पहिले शासनाच्या रीतसर परमि परमिशननी आहे आणि आपला ठाणा रायगड पालघर या कमिटीच्या मान्यतेने मैदान घेतलेलं आहे आपण.
अ, आयोजन नियोजन कोणत्या कमिटीचं काय असणार काय?
आयोजन नियोजन हा खाड्याचा पाड्याच्या नियोजनात आहे.
अ, फाटीविशेष फाटीविशेष माहिती द्या ना.
मग ग्रामस्थ मंडळ.
आणि आजूबाजूला आवरायला वगैरे जागा कशी आहे?
आवराला भरपूर जागा आहे, तुम्ही बघू शकता, आता व्हिडिओ तुम्ही दाखवा. आवराला भरपूर जागा आहे, बैला बांधायला भरपूर जागा आहे, मैदानात येण्यासाठी रस्ते भरपूर आहेत.
अ, म- अ, सुट्टी पंच वगैरे कोण असणार काय?
सुट्टी पण मी स्वतः असणार आहे.
अ, आणि खाली अ, आयोजन नियोजन इथं स्टेजवरती कसं आहे?
स्टेजवरती गावातलीच मंडळी असणार आहेत आणि जे बाकीचे का धागापंच वगैरे असेल आपले जे बरेच आहेत आपले सहकार्य, सरदार झाला, नंदू झाले, हे सर्व येणार आहेत सहकार्य करायला.
अ, किती कॅमेऱ्यांचं नियोजन बसवलं काय?
आपण दोनच कॅमेऱ्यांचं नियोजन बसवलं आहे, दोनमध्ये तो कव्हर होतो पूर्ण.
अ, आणखीन अ, मैदान ना कसा असतो, हे काही ठिकाणी पूर्ण एकदम लाल मातीचा असतो, कसाही असतो, पण आज या ठिकाणी पूर्ण असं शेतांच्याच मैदान आहे, त्यामुळे कुठे धूल माती कमी दिसेल.
शेतांच्याच मैदान आहे. धूळ माती कमी होईल. आणि मैदानावरती काय केलं माहिती आहे का, आम्ही पहिले नांगरणी करून त्याच्यानंतर जी आपली नदीची पुलन असते ती एकदम पातळ बा बारीक असते, त्याच्यामुळे खडा नसतो, ती टाकून आपण ती पूर्ण गॅप भरून घेतलेली आहे. त्यानंतर रोलर मारलेलं आहे, त्यामुळे तो मैदान धूल होणार नाही आणि बैलांना पळायला त्रास होणार नाही, बैलांना नरम फाटी राहील पळायला.
अ, मित्रांनो कुठेतरी पाहू शकतात आपल्या कर्जत भागामध्ये ही भव्यदिव्य असं मैदान पार पडतोय. दादा काय सांगाल, आपल्या ज्या एवढ्या जेवढे ग्रामीण जवळचे आहेत, त्यांनी नक्की या फाटीवर या.
हो नक्कीच, आपले जे एवढे आहेत ठाणा रायगड पालघर सर्वांनी आम्हाला सहकार्य करावा हीच अपेक्षा सर्वांकडून.
आणि मित्रांनो पाहू शकता खूप चांगलं आयोजन आहे दादांचं आणि या ठिकाणी देखील ना खूप चांगला नियोजन आयोजन केला जातो. आणि दादा आता थोडासा फाटीचं काम बाकी राहिलं आहे, कधीपर्यंत होईल काय फाटीचं थोडंसं काम?
हां, फाटीचा आता चार वाजेपर्यंत होऊन जाईल. आणि कसं असतो माहिती आहे का, आता बॅरिगेट लावायला बॅरिगेट लावून ठेवले असते, पण आपले मैदान बाहेर असल्यामुळे आपण रात्री बॅरिगेट लावणार आहेत.
पाहू शकता मित्रांनो नियोजन खूप चांगलं झालेलं आहे. दादा आणखी असं काड्याच्या पाड्याचं ग्रामस्थ मंडळ आहे त्यांच्याबद्दल थोडीफार माहिती द्या मला.
ही पोरं यंग आहेत, भलेच तुम्हाला वाटत असेल यंग पोरं आहेत कसं हँडल करते, पण यंग पोरं आहेत, त्याचं एक नवीन रक्ताला जरा थोडा उदाहरण असतो, होतील सर्व अरेंज व्यवस्थित केलं जाईल, काय टेन्शन घेऊ नका त्याच्यात.
अ, हॉलेंडर वगैरे किती असतील मैदान?
हॉलेंडरवर जवळजवळ नाही केलं तरी पस्तीस चाळीस हॉलेंडर असतील.
म्हणजे खूप मोठी कमिटी आहे.
खूप खूप मोठी कमिटी.
पाहू शकता मित्रांनो हॉलेंडर वगैरेचं पण व्यवस्था खाली केली आहे. दादा इथना खालती कसं आहे मग, खालती आहे का व्यवस्थित जागा सर्व?
हो, खालती बैल थांबवायला आणि आम्ही काय करणार आहे, दोन टोल नाके ठेवणार आहे, एक मध्ये ठेवणार आहे, एक खाली ठेवणार आहे. जर त्याचा ड्रायव्हर आणि जर असेल तरच आम्ही त्याला पुढे पाठवणार. म्हणजे इथून जरी गेलं पुढे तरी तिथे पुढे परत टोल नाका असणारच तुम्हाला. तुमचा ड्रायव्हर असेल तर तुम्ही आतमध्ये या, नाही तर आतमध्ये येऊ नका. जेव्हा ड्रायव्हर येईल तेव्हा लगेच तुम्ही गाडी आतमध्ये टाका.
टोकन सिस्टीम राहणार आहे.
टोकन सिस्टम राहणार.
अ, आणखी ना अ, कसं आता तुम्ही जसे बोलले का जसं ड्रायव्हर येईल तसं गाड्या म्हणजे अ, आणखी ना आता तुम्हाला कसं आपण जरी मैदानवाले एवढे सहकार्य करतो तसेच गाडा मालकांनी देखील तेवढं सहकार्य.
हम्म. गाडा मालकाने गाडा मालकाने मग तो सहकार्य करायला पाहिजे. गाडा मालकाने एक सहकार्य करा का फेरे चारच्या नंतर मारूच नाही कोणी. फेरे मारल्यास उद्या त्याला दंड आकारण्यात जाईल. सरळ सांगून तुम्हाला म्हणजे कसं नियम कुठेतरी लागले पाहिजेत. जे फेरा मारतील चारच्या नंतर जो फेरा मारेल त्याला आम्ही काहीतरी दंड आकारण्यात जाईल. आणि कोणी वाद घालायला येऊ नका का आम्हाला फेरा मारून देत नाही. आम्ही फेरे मारून देणार नाहीत. तुम्ही किती जरी वाद घातले तरी आम्ही फेरे मारून देणार नाहीत. तो छोटा गाडा मालक असो या मोठा गाडा मालक असो.
अ, आणखी ना एक थोडा विचारायचा राहिला, अ, जसे तुम्ही बोलत का मैदान किती वाजता चालू होणार काय?
मैदान आम्ही सातलाच सुरुवात करू, सकाळी करू, पण गाड्या मालकांनी लवकर आलं तेवढं आम्ही लवकर मैदान चालू करू.
अ, नक्कीच गाडा मालकांना माझं आव्हान असेल, मैदान खूप छान असं इथं मैदान आहे. लवकरात लवकर आपले जे बदलापूर भाग आहे, नेरळ भाग आहे, कर्जत पट्टा जेवढा असेल, बदलापूर पट्टा जेवढा असेल, आता बघा मैदान जरी आज मैदान दोन तीन मैदान पुकारलं असेल, कसं आहे मोठा मैदान खूप होतो, पण तिथं बारीक गाडा मालकाला नाहीतर काही गाड्या होत नाही,
खूप होतो, होत नाही.
हां,
तर या ठिकाणी येऊन समजा करू शकतात काय?
कसं असतो माहिती आहे का, आज काय काय लोक आहेत नावाजल्या मैदानात जायला बघतात, लहान गाडा मालक पण नावाजल्या गाड्या मैदानात जायला बघतोय, पण तिथे गेल्यानंतर त्याला निराशा हातात येते, तो ग- न शरद न करता घरी येतोय. पण ते जेणेकरून तसं न करता काहीतरी आपले जे नवीन आहेत त्यांच्याकडे जा, तुमच्या शंभर टक्के गाड्या होतील, तुमच्या एक का दोन गाड्या होतील, जिथं गर्दी कमी तिथे तुमच्या गाड्या लवकर होतील. ह्याचा पण विचार करा, मोठे असो छोटे असो, आपण इथं नियोजन असं केलेलं आहे, बिनजोडची गाडी येईल त्याला डायरेक्ट आपण एंट्री देणार आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला गर्दी होणार नाही.
आणि ना कसं असतं मित्रांनो, काही गाड्या मालकांची इच्छा असते का त्यांना दोन दोन तीन तीन शर्यती करायच्या असतात, पण काही मैदानात क्राऊड असतो त्यामुळे करता नाहीत. पण आता
मग आता इथं क्राऊड मला सा म्हणजे मी सांगतो तुम्हाला, क्राऊड तर आम्ही एकशे सत्तरच गाड्या घेणार आहेत, त्याच्यावरती गाड्या घेणार नाही आहेत. म्हणजे कोणी किती आले तरी एकशे सत्तर आणि जेमतेम दहा बारा बिनजोड तेवढेच घेणार आहेत, त्याच्यावरती गाडी कोण जास्त घेणार नाहीत आम्ही, कारण आम्हाला पण मैदान पूर्ण करायचं आहे, जास्त गाड्या घेऊन गर्दी नाही करायची.
तर मित्रांनो पाहू शकतात पूर्ण भव्यदिव्य असं नियोजन केलेलं आहे दादांनी. आणि चालेल दादा, आणि आम्ही देखील अपेक्षा करतो ना का असेच भव्यदिव्य मैदान तुमच्या सतनेने पुढं पार पडावे, काय सांगाल?
आता सुरुवात केलेली आहे, तशी संघटना आपल्याला सहकार्य करेल तसं आम्ही मैदानं घेत जाऊ, आणि जी मैदानं घेऊ आम्ही ती शासनाच्या परमिशननेच घेऊ,
नक्कीच मित्रांनो, दादांचा नेहमी आव्हान असतं का प्रत्येक मैदान पारदर्शी पार पडावं.
पार पाडावा.